आणि मग स्टार्ट करूया. सगळ्यांनी पाणी आणलंय का? कॅमेरे ऑन करा आणि पाण्याचं भांड घ्या हातामध्ये. किमान हे वॉटर मेडिटेशन सुरू आहे तेवढ्या वेळापुरतं तरी विनंती आहे की कॅमेरे ऑन ठेवा. ब्लेसिंग्स हवे असतील तर ठेवा. एक्स्ट्रा ब्लेसिंग्स पाहिजे असतील तरी पण ठेवा. ठीक आहे. चला, घेतलं सगळ्यांनी? ओके. लांब मोठा श्वास घ्या, मोठा श्वास सोडा. मोठा श्वास घ्या, मोठा श्वास सोडा. अलगद डोळे मिटा. आणि आपल्या हातामध्ये जी शक्ती आहे, जे व्हायब्रेशन्स आहे ते फील करण्याचा प्रयत्न करा हळूहळू. जसं काही आपण आपल्या हातांच्या मदतीने आपण या पाण्याला कमांड देतोय, या पाण्याला आपण इन्स्ट्रक्शन देतोय. सगळ्यांनी डोळे बंदच ठेवायचे अलगदपणे. आणि श्वासांवर लक्ष केंद्रित करायचंय. आणि आज तुम्हाला बोलायचं नाहीये, मी एकटीच बोलणार आहे आणि तुम्हाला फक्त फील करायचंय. आणि ते जे व्हायब्रेशन्स आहे ते हाताच्या आपल्या तळव्यामधून, पाण्याच्या भांड्याच्या वरून आणि खालून हे आपण या पाण्यामध्ये देतोय हे फील करायचंय तुम्हाला. जसं काही देवाच्या हातातून कसं आशीर्वादची लाईट निघताना आपण बघतो टीव्ही मध्ये, तसं काही आपल्या हातातून निघून या पाण्यामध्ये आपण ते व्हायब्रेशन्स, तो जी काही एक एनर्जी आहे ती आपण ट्रान्सफॉर्म करतोय. ठीक आहे. Thank you जादुई पाणी फॉर अबंडन्स मध्ये दिलेल्या आयुष्यासाठी. Thank you जादुई पाणी, मला प्रचुरतेमध्ये दिलेल्या आयुष्यासाठी मी तुझी खूप खूप आभारी आहे. Thank you, thank you.
तू चढ.
माझ्या चारही बाजूला सगळीकडे फक्त प्रेम, प्रेम आणि प्रेमच आहे. Thank you जादुई पाणी. माझ्या चारही बाजूला फक्त आणि फक्त प्रेम, प्रेम आणि प्रेमच आहे. मी खरंच खूप मनापासून आभारी आहे या जादुई पाण्याचे. Thank you पाणी. Thank you जलपिता. Thank you. ज्या पण परिस्थितीत मी जीवन जगते आहे, ज्या पण परिस्थितीमध्ये मी जीवन जगते आहे, ती माझ्यासाठी एकदम उचित आणि चांगली परिस्थिती आहे. ज्या परिस्थितीमध्ये मी जीवन जगते आहे ती परिस्थिती माझ्यासाठी एकदम चांगली आहे. माझ्या शरीरातील प्रत्येक पेशी, प्रत्येक अवयव, प्रत्येक नस स्वस्थ आणि तंदुरुस्त आहे, तेही नैसर्गिकरित्या. नैसर्गिकरित्या माझ्या शरीरातील प्रत्येक अंग, प्रत्येक अवयव, प्रत्येक नस ही स्वस्थ आणि तंदुरुस्त आहे. हे बोलत असताना तुम्ही बोलणार नाहीये, पण हे माझं बोलणं ऐकत असताना तुम्ही फील करायचंय, पायाच्या अंगठ्याच्या नखापासून ते आपल्या डोक्याच्या केसांपर्यंत जो रक्तप्रवाह सुरू आहे, जे रक्त आपल्या शरीरामध्ये 24/7 कंटिन्यू सर्क्युलेशन मध्ये फिरत राहतं, त्याच्यासाठी आपण मनातून आभार व्यक्त करायचे, कारण त्याचं सुद्धा आयुष्यामध्ये आपल्या शरीरामध्ये प्रचंड मोठं महत्व आहे. सो thank you त्या रक्तासाठी, त्या नससाठी आणि माझ्या स्वस्थ आणि तंदुरुस्त हृदयासाठी. Thank you. नैसर्गिकरित्या माझे शरीर इमोशनली, भावनिकरित्या, मानसिकरित्या स्वस्थ आहे. नैसर्गिकरित्या मी, माझे मन, माझे शरीर हे स्वस्थ आहे. Wow, I am so happy. मी खूप आनंदी आहे माझ्या या स्वस्थ आणि तंदुरुस्त शरीरासाठी. Thank you पाणी. Thank you माझे लाडके जलपिता.
मी माझ्या मनापासून तुमचे आभार मानते. Thank you, thank you. मी खूप सहज पैसे माझ्याकडे आकर्षित करते. मी खूप सहज माझ्याकडे पैसे आकर्षित करते. हे मी बोलत असताना तुम्हाला फील करायचं आहे की तुम्ही एक मॅग्नेट आहात आणि तुम्ही असं मॅग्नेट जसं लोखंडाला अट्रॅक्ट करतं त्याप्रमाणे आपल्या शरीरामध्ये ते मॅग्नेटिक वेव्ह जनरेट होऊन तुम्ही पैसे स्वतःकडे आकर्षित करत आहात. मी सहजपणे पैसे माझ्याकडे आकर्षित करते. प्रत्येक क्षणी माझ्या आजूबाजूला पैशांचा पाऊस पडत आहे. प्रत्येक क्षणी माझ्या आजूबाजूला पैशांचा पाऊस पडत आहे. माझा मेंदू मला प्रत्येक क्षणी अगदी बरोबर पद्धतीने मदत करत असतो. माझा मेंदू मला प्रत्येक क्षणी अगदी बरोबर पद्धतीने मला मदत करत असतो. Thank you brain, thank you माझ्या प्रिय मेंदू, thank you. मी माझ्या स्वामींचं लाडकं बाळ आहे. तुम्ही तुमच्या ज्या देवाला, ज्या सुपर पॉवरला
MPU, ID
त्यासाठी तुम्ही thank you म्हणू शकता. मी माझ्या स्वामींचं सगळ्यात जास्त लाडकं बाळ आहे. वाव, thank you Swami Bappa. आतापर्यंत तुम्ही केलेल्या मार्गदर्शनासाठी, मला दाखवलेल्या रस्त्यासाठी, वेळोवेळी मला माझा हात धरून पुन्हा पुन्हा नवीन मार्ग, नवीन विश्वास देण्यासाठी स्वामी तुमचे मनापासून आभार. Thank you, thank you, thank you. मी जे पण खाते ते अमृत आहे. मी जे पण खाते ते अमृत आहे. मी ज्यांना पण भेटते ती सगळी माणसं देव माणूस आहे. मी ज्यांना पण भेटते ती सगळी माणसं देव माणसं आहेत. माझे घर स्वर्ग आहे. वाव, माझे घर स्वर्ग आहे.
मी आभारी आहे माझ्याकडे असलेल्या सगळ्या पैशांसाठी. मी आभारी आहे माझ्याकडे असलेल्या सगळ्या पैशांसाठी. मी आभारी आहे माझ्या स्वस्थ, तंदुरुस्त, ताकदवान शरीरासाठी. मी आभारी आहे माझ्या स्वस्थ, तंदुरुस्त, ताकदवान शरीरासाठी. Thank you पाणी, thank you जलपिता. मी मनापासून आभारी आहे. Thank you, thank you, thank you. 2-3 सेकंदांसाठी आता जे पण तुम्ही ऐकलंय त्याचे जे व्हायब्रेशन्स आहे ते फील करायचा प्रयत्न करा आणि इमॅजिन करा, कल्पना करा की ते जे व्हायब्रेशन्स आहे, ते जे हे कंपन आहे ती या पाण्यामध्ये उतरलीत आणि डोळे बंद असतानाच त्या पाण्याचा एक घोट घ्यायचा आपण सगळ्यांनी. आणि जी तुमची सगळ्यात महत्वाची पहिली इच्छा आहे, जिला सगळ्यात जास्त पहिलं प्राधान्य तुम्ही दिलेलं आहे, ती इच्छा आपण 3 वेळा तो घोट तोंडामध्येच असताना गोल गोल जीभ फिरवत 3 वेळा ते स्वप्न बोलायचं आहे. जसं की thank you मला मंथली 3 लाख रुपये इन्कम देण्यासाठी. हे मी 3दा बोलेल. तसं तुम्ही तुमची जी इच्छा आहे सगळ्यात प्राधान्य असलेली ती बोलायची. बोलल्यावरती अगदी छोटा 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 करून पाण्याचा जो घोट आहे असं थोडं थोडं करून ते गिळायचं आहे. आणि जसं जसं पाणी आतमध्ये जात आहे तसं तसं तुम्हाला फील करायचं आहे तुमचं जे स्वप्न आहे ते पूर्ण झालेलं आहे. तो आनंद तुम्हाला फील करायचा आहे. ते स्वप्न पूर्ण झाल्यानंतर तुमचे जे व्हायब्रेशन्स असणार आहे, ज्या भावना तुमच्या असणार आहे, ते आज आत्ता या क्षणी तुम्ही फील करायचं. आणि हे फील करत असताना सगळ्यांच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल हवी आहे. आता हळूच डोळे उघडू शकता तुम्ही. Thank you. आता काल आपण कोणता धडा बघितलेला कोणाला लक्षात आहे का?
जादूने सुधारा तुमचे संबंध.
जादूने सुधारा.
राईट. कोणी कोणी सराव केला त्याचा?
Check.
सगळ्यांकडे बघतीये.
Yeah, phase one will be again a smaller set from this.
कोण आहे हे जरा म्यूट करा please. Okay, thank you. Okay, Suchita मॅमने केला आहे, पण नेहमीप्रमाणे मॅम ऑफिसमध्ये असल्यामुळे बोलू शकणार नाहीये. ओके, गौरी मॅमने केला. अरुणा शिंदे मॅडम, तुम्ही केला?
नाही मॅडम, मी केलेलं नाही. मी आज संध्याकाळपर्यंत कंप्लीट करते. जरा गावी लग्नाला होती त्यामुळं.
लक्षात ठेवा बरं का, आज संध्याकाळची वेळ तुम्हाला पाळायची आहे.
नाही, करणार करणार.
अंजली मॅडमने केलाय, मयुरीने केलाय, नक्षत्र मॅडम तुम्ही केला का? ठीक आहे, काल नाही केला, मग आज करा आठवणीने. स्नेहा मॅडम केला का?
Uploading it See in QIT whether it works.
केला मी. हो.
छान. जया मॅडम तुम्ही? खूप छान. पल्लवी, सुचिता, सविता, वृषाली मॅडम, वैष्णवी, छाया वाघमारे, विद्या मॅडम. चला ठीक आहे, जरी केला नसेल केला तरी आपल्याला पुन्हा तो सराव करायचा आहे. <laughs> तर आता सगळ्यांनी आपली वही पेन घ्या आणि असं एक नातं आठवायचंय किंवा असं एक रिलेशनशिप आपल्याला आठवायचंय की ज्याच्यामध्ये चॅलेंज आहे. कोणासाठी ते नातं शोधणं खूप सोपं असेल, कोणासाठी ते नातं शोधणं अवघड असेल, राईट? पण ज्यांच्यासाठी अवघड आहे त्यांची खरं ग्रॅटिट्यूडची प्रॅक्टिस चांगली आहे असं म्हणण्यास हरकत नाही. मला पण लवकरच सापडलंय, त्याच्यामुळे मला अजून ग्रॅटिट्यूड करायला लागणार आहेत त्याच्यासाठी. तर चला, तुम्ही शेअर नका करू की काय लिहिताय, किंवा म्हणजे करण्यासारखं असेल तर करू पण शकता, कोणाला नसेल पण करायचं तर हरकत नाही.
एका वाक्याची सुरुवात कशी करायची सांगा मॅडम.
हा, कोणी सांगेल? ज्यांनी अभ्यास केलाय त्यांच्यापैकी सांगायला पाहिजे आता. काय वाक्य आपण लिहिलेलं किंवा काय लिहायला सांगितलं आपल्याला पुस्तकात, कोण सांगेल? गौरी मॅडम, जया मॅडम.
मी लिहिलंय सासूबाईंसाठी. मी कृतज्ञ आहे माझ्या सासूबाईंसाठी, त्यांनी अडीअडचणीला मला नेहमीच मदत केली.
राईट, बरोबर.
मी लिहिलंय माझ्या बहिणीसाठी लहान. प्रियाने माझ्या डिलिव्हरीच्या काळात खूप मदत केली, त्यामुळे मी तिची मनापासून आभारी आहे.
जया मॅडम, तुम्ही आता जो फॉर्मॅट सांगितला तो काल बुकमध्ये दिलेल्या फॉर्मॅटशी मॅच नाही होते, कारण तुम्ही सासूबाईंना जे नाव घेऊन म्हणता, म्हणजे साहजिकच आहे, सासूबाईला नावाने हाक नाही मारू शकत तुम्ही, पण मग तुम्ही कसं लिहिणार? जसं काल पुस्तकात कसं होतं, 10 पण वाक्य होती, पण सगळीकडे अजय कॉमा, म्हणजे त्याला आपण उद्देशून म्हणतोय, पॉइंट करतोय अजयला, है ना? आता हे जे तुम्ही केली ते कृतज्ञतेचे सेंटेन्स झालं, पण आपल्याला हे असं पॉइंट करून म्हणायचंय.
हा, तर वाक्य कसं होईल मॅडम मग ते?
तुम्ही काय वाक्य सांगितलं? तुम्ही त्यांनी खूप मदत केली वगैरे असं ना?
हा हा आणि
हा, सासूबाई किंवा आई, काय म्हणता तुम्ही? सासूबाईच म्हणता का?
नाही नाही, आई आई बोल.
हा, आई, मी तुमची मनापासून खूप आभारी आहे, कारण तुम्ही मला लग्न झाल्यानंतर किंवा काय जे असेल तुमचं वाक्य, तेव्हा तुम्ही मला खरंच खूप मदत केली आणि त्या मदतीमुळे तुम्हाला काय झालं? म्हणजे आता समजा कोणाला स्वयंपाक येत नसेल तर सासूबाईंनी शिकवलं असेल, तर मग आपण म्हणू शकतो की तुमच्यामुळे मी छान स्वयंपाक बनायला शिकले, मी खरंच खूप मनापासून तुमची आभारी आहे, किंवा खरंच मी मनापासून यासाठी कृतज्ञता व्यक्त करते.
त्या त्या ज्या सिच्युएशन मध्ये मदत केली त्या सिच्युएशनचं नाव लिहून हे करायचं.
राईट, कारण आता तिथे चॅलेंजेस आहे, तर आपल्याला त्याच्यावर फोकस न करता आपला फोकस शिफ्ट करायचा आणि आपल्याला भलेही अगदी 50 वर्षांपूर्वी असलं तरी त्या व्यक्तीने काही ना काही चांगलं नक्कीच आपल्यासाठी केलेलं असतं, किंवा जर चांगलं तुमच्यासाठी नाही केलंय पण त्या व्यक्तीमध्ये चांगला गुण असतो, तर त्या गुणासाठी पण आपण कृतज्ञता व्यक्त करू शकतो. कदाचित तो तुमच्यासाठी चांगलं नसेल, पण इतरांना तो गुण त्यांचा आवडत असेल. असं.
मी मैत्रिणीसाठी आहे का? रश्मी आभारी आहे. तू घर आहे, तुला आमच्यापेक्षा
आवाज ब्रेक होत आहे तुमचा गौरी मॅम.
हो हो.
तुला आम्ही दिलेल्या पेक्षा जास्त किमतीमध्ये मिळत असताना केवळ आम्हाला शब्द दिला होता म्हणून तू आम्हाला ते घर विकलेस. खरंच धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
वाव.
रश्मी, मी तुझी खूप आभारी आहे, कारण आपल्या घराचा सौदा झाल्यानंतर तू माझ्याशी मैत्री केलीस. खरंच तुला धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मॅम बोलू?
हा, बोला.
कधी कधी एका व्यक्तींच म्हणजे असते जीवनात केली असते मदत, पण म्हणजे आठवतच नाही, तर मग ती व्यक्ती छान आहे बा. आता असं एखादं वाक्य असं आपण काय लिहू शकतो? फक्त अडीअडचणीला, म्हणजे अडीअडचणी नाही म्हणत, पण ती आठवण फक्त कृतज्ञताच व्यक्त करायची.
नाही, आता एक तुम्ही लिहिलं ना की अडीअडचणींना मदत केली, मग हेच तर आज आपला लेसन आहे की जसं काल बुकमध्ये पण सांगितलंय की सोनं शोधण्यासाठी आपल्याला किती मैल आतमध्ये खोदकाम करतात ना, राईट? मग हे आपण जे आहे ते सोनं शोधायचं काम आहे आणि जर तुम्हाला जास्तीत जास्त सोनं पाहिजे असेल तर अजून तुम्हाला त्याच्यावर वर्क करायचं, म्हणजे अजून तुम्ही तेवढे डीपमध्ये नाही गेले म्हणून तुम्हाला ते पॉइंट सापडत नाहीये. आणि एखाद्या व्यक्तीसाठी म्हणजे एखाद्या अनोळखी व्यक्तीसाठी पण आपण 10 गोष्टी पटकन बोलून टाकतो, अरे ती अशी आहे, ती अशी आहे, ती अशी आहे. पण आता तुमचं लग्न झाल्यापासून किमान 10-15 वर्ष तर झाले असेल की तुम्ही सासूबाईंच्या सहवासात आहात, बरोबर? मग 10-15 वर्षात आपण 10 मुद्दे तर सहज शोधू शकतो. अजून थोडा विचार करा आणि मिळत नाहीये म्हणून तुम्ही प्रॅक्टिस सोडून नका देऊ. तुम्ही विचार करा की जेव्हा लग्न होऊन तुम्ही पहिल्यांदा त्या घरी आले तेव्हा त्यांचं कसं वागणं होतं, किंवा ठीक आहे तुमच्यासोबत कदाचित चांगलं वागत नसतील, पण इतर कोणी असतील त्यांच्या मुलींना ते कसं जीव लावतात, तुमच्या हसबंडवर ते किती प्रेम करतात, तुमचे मुलं असतील म्हणजे त्यांचे नातवंड असतील त्यांच्याशी ते कसं वागतात, एखादा पदार्थ असेल त्यांच्या हातचा जो तुम्हाला नसेल खाऊ घातला त्यांनी, पण इतर कोणाला तरी तो खूप आवडत असेल, है ना? मग त्याच्यासाठी तुम्ही कृतज्ञता व्यक्त करू शकता.
हो हो, आलं लक्षात.
हा, राईट.
सगळे चांगले पॉइंट लिहिले, पण काही कारणास्तव म्हणजे जर संबंध बिघडला असं त्याच्यासाठी सॉरी म्हणायचं का?
नाही नाही, आता बिघडलेले संबंध बिघडलेत म्हणून आपण काहीच नाही करत आहे. आपण काय करतोय, संबंध ज्या व्यक्तीसोबत आपले बिघडलेले आहे त्याच्यासाठी फक्त आपण चांगले पॉइंट त्याच्यामध्ये शोधतोय. आता सॉरी वगैरे म्हणायचं पर्यंत आपण पोहोचलोच नाहीये. तुमचा आवाज नाही येते.
चांगले लिहून झाले, पण का बिघडले ते नाही लिहायचं ना आता?
नाही नाही नाही.
स्वास्थ्य में जादू और चमत्कार.
मी एक सांगू का?
हो, सांगा ना मॅम.
या. हे माझ्या धीरासाठी आहे. Thank you Nandu भैया, आप बड़े भैया से बहुत प्यार करते हो. आपसे मैंने ये सीखा है कि चाहे कितना भी मनमुटाव हो, बट अपने भाई की इज्जत करना, अपने भाई के साथ प्यार से कैसे रहना है, और सभी भाइयों में जो प्यार मैं देखती हूँ उसको देखकर सही में मैं बहुत कुछ सीखा सीखा है आपसे मैंने.
छान.
Second, thank you Nandu भैया, आपने आपका बंगलो मुझे फॉर डे केअर और स्कूल के लिए बिना कुछ लिए ही वैसे ही आपने मुझे वह दे दिया. म्हणजे भरपूर काही गोष्टी आहे. पूर्वी मला हे दिसायचे नाही, पण मला जेव्हा मी ड्वेल करायला लागली तर मला हळूहळू दिसायला लागलं.
बरोबर.
Thank you Nandu भैया, सभी बच्चों को आप बहुत प्यार करते हो और हमेशा इंडिया आने के बाद उनके लिए ढेर सारे गिफ्ट्स लाते हो. Thank you Nandu भैया, आपने कोमल को 2-3 बार गोल्ड के ऑर्नामेंट्स दिए. डन.
एक मिनिट आहे अजून तुमच्याकडे. माझंही झालं लिहून. एक minute.
Thank you so much Prajakta ma'am. तुमच्यामुळं म्हणजे डबल डबल असं लिहिणं होत आहे. यापूर्वी मला नाही वाटत मी एवढ्या तीव्रतेने इतक्या एक्सरसाइज केल्या असतील. Really grateful for you.
Yes, thank you so much.
Ma'am, तुमचा आवाज ब्रेक होतोय.
माझा?
Thank you. हा, आता येतोय. Thank you. तुम्ही सगळे प्रॅक्टिस करता एवढं मन लावून त्याच्यासाठी.
हेच तर अवघड होतं ना, त्याच्यामुळेच तर आता आपण
<laughs>
नाही, खरंच प्राजक्ता मॅडम, तुमच्यामुळे चांगलं प्रॅक्टिस होते.
खूप डेडिकेटली करतोय आणि
Thank you.
खरंच करताय ना सगळे?
हो, thank you.
नाही, मला विश्वास आहे. छान, आपले स्टुडंट्स खूप छान आहेत.
कीर्ती मॅम आणि प्राजक्ता मॅम, खूप खूप धन्यवाद. तुमच्यामुळे मराठीमध्ये हे शिकून खूप जादुई पुस्तक हे खूप जवळचं वाटायला लागलंय आणि खूप सोपं वाटायला लागलंय. त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हा, अगदीच खरं आहे, बरोबर. हिंदीमध्ये जरी केलं तरी ते कळत नव्हतं काय काय गोष्टी. मराठीतून आता खूप गोष्टी जवळून कळायला लागले.
मराठी आपली मातृभाषा आहे ना.
हा.
चालेल मॅम, हे बंद करून सुरू करायचं का आता?
चालेल.
येस, 12:01 झालेला आहे.
ज्यांचे 10 झाले नसतील लिहून त्यांना या सेशन नंतर ताबडतोब ते लिहून पूर्ण करायचे आहेत, सोडून द्यायचे नाही अर्धवट. जरी दुसऱ्यांदा लिहित असला तरी सुद्धा पूर्ण करायचं आहे, सोडायचं नाही अर्धवट कोणतीच practice.
Yes, thank you. Thank you so much for this practice session. Now I'm going to stop the recording.